नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आपल्या भाऊ बहिणींचं? तर झालं का जेवण वगैरे? तर माझं तर नाही झालं जेवण बरं का, मी लय आता सध्या टेन्शनमध्ये आहे. आणि यूट्यूब चॅनल करून माझे दीड वर्ष झाले, 1-1.5 वर्ष, पण अजून मला काही पेमेंट वगैरे चालू नाही झालं. आणि त्याची काय प्रोसेस असते, काय असते ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मला त्यातलं काही समजत नाही अजून, तर प्लीज मला सपोर्ट करा, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा काय करावं काय नाही का लागन आणि कोणाकडून करून घ्यावं लागेल मला, प्लीज ते पण सांगा. म्हणजे त्यातली मला काही माहिती नाही आहे. प्लीज भावांनो बहिणींनो मला सपोर्ट करा तुम्ही. तर आता एवढे व्हिडिओ टाकायची खूप मेहनत घेतली मी बघा, पण मला त्यातलं काही समजत नाही आणि व्हिडिओला ॲड पण येतात माझ्या, पण काय करू, लय टेन्शनमध्ये मला त्यातलं काही कळत नाही आता, असं झालेलं आहे. तर प्लीज मला सपोर्ट करा, कमेंटमध्ये सांगा. तर सपोर्ट केला तर खूप उपकार होतील, खूप चांगलं होईल. पण काय काय करावं लागेल ते मला सांगा तुम्ही. व्हिडिओ बनवते पण आता त्याचे प्रोसेस तर आपण हे केलं पाहिजे ना, काय करायचं काय नाही ते. आणि 2000 सबस्क्रायबर झालेत माझे, तर नक्की प्लीज मला सपोर्ट करा. माझा व्हिडिओ बघत असताना प्लीज मला सपोर्ट करा. लय टेन्शनमध्ये मी आता, काय सांगायचं तुम्हाला, काय करायचं, कुठं जायचं, काही समजेना मला. मी सध्या व्हिडिओ टाकत राहते, टाकत राहते, काढते व्हिडिओ, पण त्याचा काही आपल्याला फायदा झाला पाहिजे ना. काय करावं, लय टेन्शन झालं आहे माझ्या डोक्याला आता. प्लीज मला सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये सांगा मला नक्की काय करायचं आहे काय नाही करायचं आणि कोण सपोर्ट करू शकते, तर कोण माहिती देऊ शकते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपले यूट्यूबर आहेत चांगले चांगले, तर प्लीज सपोर्ट करा मला आणि कमेंटमध्ये मला सांगा नक्की काय काय करायचं आहे. चला आता बोलायच्या मनस्थितीमध्ये नाही बरं का मी, मला बोलू नाही वाटत. आता खूप दिवस झाले मी चॅनल सुरू केलेलं, पण अजून मी कुठंच काही नाही केलं. आणि 2000 माझे 2000च्या वरून सबस्क्रायबर पण झालेले आहेत बरं का. पण आता कोण आपल्याला सपोर्ट करायसारखं आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज त्यांचा नंबर असेल तर नंबर द्या कोणाचा. तर खूप टेन्शनमध्ये, मला लय टेन्शन आहे, आता काय करू. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बोलते नंतर.